आवाज सत्याचा न्यूज लाईव्ह, डिजिटल माध्यमातून एक विश्वसनीय नाव. आवाज सत्याचा न्यूज लाईव्हच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पुसद इथं आदिवासी समाजाचे आरक्षण इतर समाजाला देऊ नये, उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. अन्यथा तीव्र आंदोलन छेडू, विदर्भ आदिवासी विकास परिषदेचा इशारा. अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण इतर समाजाला देऊ नये, अन्यथा संविधानिक मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा विदर्भ आदिवासी विकास परिषदेच्या वतीनं पुसद तालुका अध्यक्ष सुरेश सिडाम यांनी 23 सप्टेंबर रोजी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना दिलेल्या निवेदनातून केलाय. आदिवासी समाजाचे आरक्षण संविधानिक हक्क असून त्यामध्ये धनगर समाज असंवैधानिकरित्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. धांगड जमातीशी धनगर जातीचा काही संबंध नाही. धनगर जात असून जमात नाही व आदिवासी नसल्याबद्दलचा अहवाल टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सनं महाराष्ट्र शासनाला दिला असल्याचं निवेदनामध्ये नमूद केलंय. आदिवासी संस्कृती, रीतिरिवाज, रूढी, परंपरा, भाषा स्वतंत्र असल्याने धनगर समाज आदिवासी समाजाच्या कोणत्याही निकषात बसत नाही. मात्र काही गैर आदिवासी लोकप्रतिनिधी धनगर समाजाला अनुसूचित जमातीत घुसवण्याची असंवैधानिक पद्धतीनं मागणी करताना दिसत आहेत. 2017च्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान करून गैर अनुसूचित जमात चोर कर्मचाऱ्यांनी खऱ्या आदिवासी समाजाच्या आरक्षणाचा फायदा घेतला असून त्यांना असंवैधानिक पद्धतीनं सेवा संरक्षण दिलं जात आहे. अनुसूचित जमातीचं आरक्षण खऱ्या आदिवासी समाजाला मिळालं पाहिजे. यामध्ये धनगर समाजाला आरक्षण देण्याचा घेतलेला निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्वरित मागे घ्यावा, अन्यथा संविधानिक मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलेल्या निवेदनातून दिलाय. यावेळी विदर्भ आदिवासी विकास परिषद पुसद तालुका अध्यक्ष सुरेश सिडाम, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मेटकर, तालुका सचिव विनोद गारुळे, ग्रामीण उपाध्यक्ष दिलीप वावधणे, शहर अध्यक्ष सचिन अत्राम, शहर सचिव स्वप्नील इंगळे, संपर्क प्रमुख संजय गोदमले, सहसचिव कैलास भिसे, सुभाष बुरकुले, शंकर मळघणे आदी पदाधिकारी व बरेच आदिवासी बांधव उपस्थित होते.
हा, सर्वांना जय बिरसा. आम्ही सुरेश श्रीराम, विदर्भ आदिवासी विकास परिषद तालुका अध्यक्ष आणि माझी पूर्ण टीम आज उपविभागीय कार्यालय येथे आलेलो आहोत. आणि आम्ही आज जे काही आमच्या आदिवासी समाजामध्ये आरक्षण मागत आहे की आम्हाला समाविष्ट करून घ्या, अशा इतर समाजाबद्दल आम्हाला साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि मुख्यमंत्र्याला आम्ही अशी मागणी दिलेली आहे की आदिवासी समाजामध्ये इतर कोणत्याही समाजातील व्यक्तींना किंवा समाजाला समावेश करून घेऊ नका व त्यांना आदिवासी समाजामधले आरक्षण देऊ नका. अगोदरच शासनाने बोगस आदिवासींना जे सेवा संरक्षण दिलेलं आहे, जे घुसखोरी केलेली आहे, त्यांना न काढता त्यांना सेवा संरक्षण देऊन अगोदरच आमच्या आदिवासी समाजावर अन्याय केलेला आहे. आणि आज जर इतर समाजाला आदिवासी समाजामध्ये जर समाविष्ट केलं तर आदिवासी समाजावर फार मोठा अन्याय होईल. त्याकरता आम्ही या साहेबांना निवेदन दिलेलं आहे.